Audio Jungle.
भारतीय सैन्य दलातील निखिल बावणे यांचे भव्य स्वागत. धामणा लिंगा, तालुका जिल्हा नागपूर येथील प्रभाग क्रमांक एक मधील रहिवासी असलेले मारुती बावणे यांचे चिरंजीव निखिल मारुती बावणे यांची भारतीय सैन्य दलात नियुक्ती झाली आहे. सैन्य दलाचे प्रशिक्षणात निखिल यांनी खूप मेहनत घेतली व प्रत्येक चाचण्यात तो यशस्वी झाला. गेली वर्षे त्याची नियुक्ती भारतीय सैन्य दलात झाली आणि सर्व प्रशिक्षण पूर्ण करून निखिल प्रथमच गावी पंधरा दिवसांच्या सुट्टीवर आल्यावर गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी गावकरी युवा मंडळीतर्फे स्वागत रॅली काढण्यात आली. ढोल ताशा व डीजेच्या गजरात भव्य रॅली प्रभाग क्रमांक एक मधील गणपती मंदिर येथे पोहोचली. येथील मंदिर ट्रस्टी तर्फे निखिलचे भव्य स्वागत करण्यात आले. ह्यावेळी सर्व गावकरी मंडळींनी निखिल बावणेला शुभेच्छा दिल्या. आपल्या सभोवताली घटना व उपक्रम असल्यास आमचे प्रतिनिधीस कळवा, त्या आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. धामणा लिंगावरून संजय खांडेकर, नागपूर.